हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर तुमचा देखील चेहरा काळा पडलेला असेल, खूप टॅन झालेला असेल, तर कमी साहित्य वापरून पण शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा आजचा घरगुती उपाय तुमच्यासाठी. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं पहिली जी गोष्ट घेतलेली आहे ते म्हणजे बेसनचं पीठ, म्हणजे डाळीचं पीठ. तर यामुळे चेहऱ्यावरचा पूर्ण काळपटपणा निघून जाणार आहे बेसन पिठामुळे. आणि दुसरी जी गोष्ट यात मी मिक्स करणार आहे ती म्हणजे चंदन पावडर. चंदन पावडर तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात किंवा कॉस्मेटिक्स दुकानात भेटून जाईल. तर चंदन पावडर अर्धी च अर्धा चमचा चंदन पावडर मी बेसन पिठात मिक्स केलेला आहे. बेसन पीठ मी एक चमचा घेतलेला आहे. आणि तिसरी जी गोष्ट मी यात घालणार आहे ती म्हणजे हळदी. हळद पावडरीमुळे देखील चेहऱ्यावरचं टॅनिंग कमी होण्यास खूप मदत होणार आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्या. आणि यामध्ये मी आता गुलाबजल ॲड करणार आहे, म्हणजेच रोज वॉटर. रोज वॉटर देखील तुम्हाला कुठेही भेटून जाईल. तुम्ही कोणत्याही कंपनीचं रोज वॉ वॉटर इथे यूज करू शकता. तर यात व्यवस्थित रोज वॉटर मिक्स करून घ्या. जास्त घट्ट पण करू नका आणि जास्त पातळ पण हे मिश्रण करू नका. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. रोज वॉटरच्या ठिकाणी तुम्ही दूध देखील वापरू शकता किंवा पाणी देखील तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शंभर टक्के गुणकारी असा हा उपाय आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा काळेपणा पूर्णपणे या उपायामुळे निघून जाणार आहे. नक्की करून पहा. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झालेलं मिश्रण आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं आपल्या चेहऱ्यावरती लावून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हे व्यवस्थित तुमच्या चेहऱ्याला लावून घ्या. तुम्हाला याच्या एक दोन वापरातच चांगला फरक जाणवेल. नक्की करून पहा हा घरगुती उपाय. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित लावून घ्या. चेहऱ्याला एक दोन मिनटं चांगला मसाज करा. त्यानंतर पंधरा वीस मिनटे हे सुकण्यासाठी सोडून द्या.
अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्या. आठवड्यातून दोनदा हा उपाय नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित लावून घ्या आणि हे मिश्रण जे लावलेलं आहे आपण चेहऱ्याला ते पंधरा ते वीस मिनिटं असंच सुकण्यासाठी ठेवून द्या. आणि हे मिश्रण सुकल्यानंतर ओल्या कापडाने किंवा तुम्ही थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला याच्या पहिल्या वापरामध्येच बऱ्यापैकी फरक जाणवलेला दिसेल. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की मेसेज करा. आणि असेच छोटे छोटे छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर अँड लाईक करा. Thank you.